आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आम्ही साजरी करणार आहोत आणि आता जनतेकरता आम्ही एवढाच संदेश देतो की सर्व अ, जनतेने एकत्रित येऊन अ, जयंती व्यवस्थित साजरी करावी, कुठेही शांततेत मिरवणुका शांततेत काढाव्यात आणि त्या माध्यमातून चांगला संदेश, बाबासाहेबांचा संदेश हा जनतेपर्यंत पोहोचवावा. जनतेला आम्ही अ, आवाहन करणार आहोत की तुम्ही आंबेडकरांनी शिक्षणाचा धर्तीवरती अनेक मुद्दे मांडले होते आणि अनेक लोकांच्या करता काम केलेलं आहे आणि त्या बाबतीत जन जनतेला आम्ही एकच विनंती करणार, ही जयंती साजरी करत असताना आपण एक पाऊल पुढे गेलं पाहिजे. त्या बाबतीत सर्वांनी सतर्क राहावे आणि येणाऱ्या काळात ही अ, महिनाभर जयंती चालणार असून या माध्यमातून सर्वांना अ, बौद्धांचे विचार, आंबेडकर साहेबांचे विचार हे पुढे नेण्याकरता लोकांनी पुढे यावी, हीच आम्ही एक शांततेचं शांतपणे नम्र आवाहन करणार आहोत आणि सर्वांना एक संदेश देणार आहोत. आणि या जयंतीनिमित्त सर्वांना अ, अनेक मनपूर्वक शुभेच्छा देत आहोत. जय हिंद, जय भीम, जय भारत.